बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक, आधी शाखा प्रमुख, नगरसेवक, विरोधी पक्षनेता ते अल्पकाळ मुख्यमंत्री असणारे narayan rane व्हाया काँग्रेस भाजपवासी झालेत आणि लोकसभेच्या रिंगणात उतरलेत. narayan rane हे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं मोठं प्रस्थ. गेली 40-45 वर्ष राणे यांचं राजकारण उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. पण या सगळ्या खाचखळगे चढ उतारांच्या राजकीय आणि व्यक्तिगत प्रवासात त्यांना खऱ्या अर्थानं खंबीर साथ दिली त्यांच्या धर्मपत्नी नीलम यांनी. राणेंच्या कारभारणीविषयीच आज आपण बोलणार आहोत. राणे यांनी त्यांच्या राजकीय आयुष्यात अनेक स्थित्यंतरं पाहिली. त्यांच्या 45 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांना अनेक चढ उताराला सामोरं जावं लागलं. ज्या पक्षानं ओळख दिली, राजकारणात पाय रोवले, सर्वोच्च पद दिलं, त्याच पक्षातून टोकाचा विरोध झाला, टोकाची टीका झाली आणि बाळासाहेब ठाकरे ह्यात असतानाच राणेंना शिवसेनेला सोडचिठ्ठी द्यावी लागली. या सगळ्या कठीण काळामध्ये narayan rane यांना त्यांच्या धर्मपत्नीची खंबीरपणे साथ लाभली. narayan rane यांच्यासाठी त्या ढाल म्हणून समोर आल्या. पडत्या काळात नीलम यांनी त्यांना समजावलं, आत्मविश्वास दिला, त्यांना उभं केलं. आता देखील येऊ घातलेल्या लोकसभेसाठी उमेदवार म्हणून राणे उभे आहेत आणि त्यांचा प्रचार करण्यासाठी त्यांच्या धर्मपत्नी असणाऱ्या नीलम राणे या रिंगणात उतरल्या आहेत. त्या राणेंसाठी कॉर्नर सभा घेणार आहेत. BAKHARLiveच्या या कारभारीण या सिरीजमधून आम्ही महाराष्ट्रातील नेत्याच्या पत्नींचा प्रवास, त्यांचं सहजीवन मांडण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याच्या कारभारणीची गोष्ट बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आपण बोलतोय narayan rane यांच्या धर्मपत्नी असणाऱ्या नीलम राणे यांच्याबद्दल. नीलम राणे या पूर्वाश्रमीच्या उषा विचारे होय. उषा विचारे आणि narayan rane यांचा विवाह हा घरच्यांच्या संमतीनं झालेला प्रेमविवाह होय. त्यावेळी narayan rane हे इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये काम करत होते, आपल्या मामाच्या घरी राहत होते, तर त्यांच्या शेजारी नीलम राहत होत्या. नीलम दहावीत असतानाच त्यांचे वडील गेले, त्यामुळे पर्यायी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी ही त्यांच्या आईवर आली. मध्ये 2-3 वर्ष गेल्यानंतर नीलम यांच्या लग्नाची चर्चा घरात सुरू झाली. त्याच दरम्यान narayan rane यांच्या मनात नीलम होत्या. narayan rane यांच्या कुटुंबियांनी नीलम यांना मागणी घातली आणि 1979 ला नीलम राणे आणि narayan rane हे दोघं लग्नबंधनात अडकले.
1981 आणि 1982 ला निलेश आणि नितेश राणे यांचा जन्म झाला. नीलम राणे या आई झाल्या. त्या दरम्यान narayan rane यांचं राजकारण जोरात सुरू होतं. सुरुवातीला ते चेंबूरचे शाखा प्रमुख झाले. त्यानंतर 1985 मध्ये मुंबई महानगरपालिकेचे बेस्ट समितीचे अध्यक्ष झाले. त्यानंतर नगरसेवक, बेस्टचे अध्यक्ष आणि 1990 ला ते कणकवली मालवण विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. यावेळी दोन्ही मुलांची काळजी घेणं, कुटुंबाची काळजी घेणं, त्यांना सांभाळणं, घर सांभाळणं ही सगळी जबाबदारी नीलम राणे सांभाळत होत्या आणि ती त्यांनी व्यवस्थित सांभाळली याचा मला गर्व आहे, असं राणे यांनीच आपल्या आत्मचरित्रात सांगितलंय. narayan rane यांनी नीलम राणे यांना पहिलं कुठलं गिफ्ट दिलं असा प्रश्न विचारला असता एका मुलाखतीत नीलम सांगतात, ज्यावेळी narayan rane हे शाखा प्रमुख होते त्यावेळी त्यांनी त्यांच्या एका वाढदिवसाला डायमंडच्या बांगड्या नीलम राणे यांना गिफ्ट केल्या होत्या आणि नीलम राणे यांनी त्या आजही जपून ठेवल्या आहेत. राणे दाम्पत्यांना शॉपिंगची आवड आहे. विशेष करून narayan rane हे आपल्या बायकोसाठी आणि आता सुनांसाठी देखील साडी खरेदी करतात. राणे यांना नीलम यांच्या हातचं कुठलाही नॉनव्हेज पदार्थ प्रचंड आवडतो. तर या जोडीनं शोले हा पहिला चित्रपट एकत्र पाहिला असल्याची आठवणही नीलम एका मुलाखतीत सांगतात. युती सरकारच्या शेवटच्या टप्प्यात मनोहर जोशींना गैरव्यवहारांच्या आरोपांना सामना करावा लागला. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी जोशींचा राजीनामा घेतला आणि narayan rane मुख्यमंत्री झाले. अवघ्या 9 महिन्यांसाठी narayan rane मुख्यमंत्री बनले. राणे मुख्यमंत्री असतानाचा हा काळ आजवरच्या त्यांच्या राजकारणातला सर्वोच्च टप्पा होता. मात्र त्यानंतर राणे यांच्या राजकारणाला काहीशी घरघर लागली. अनेक पत्रकार आणि राजकीय विश्लेषक सांगतात की त्यावेळी शिवसेनेमध्ये दोन गट होते. इकडे उद्धव ठाकरे, मनोहर जोशी आणि सुभाष देसाई, तर दुसरीकडे होते राज ठाकरे, narayan rane आणि स्मिता ठाकरे. पक्षातल्या गटबाजीमुळे त्यांचा पक्षातला अंतर्गत विरोध वाढत जात होता. राणे यांना पक्षातून साईडलाईन केलं जात होतं आणि हे सगळं सुरू असताना रंगशारदामध्ये त्यांनी केलेलं भाषण हा ट्रिगर पॉइंट ठरला. अखेर त्यांनी 2000 मध्ये शिवसेना सोडून ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये त्यांना मुख्यमंत्री पद अपेक्षित होतं, मात्र ते त्यांच्या वाटेला आलं नाही. तिथं त्यांचं मन रमलं नाही आणि शेवटी त्यांनी भाजपची वाट निवडली. एकूणच राणे यांच्या या राजकीय रोलर कोस्टर राईडच्या साक्षीदार असणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी नीलम राणे यांनी त्यांच्या या राजकीय आणि खाजगी दोन्ही प्रवासात भरभरून त्यांना साथ दिली. वेळोवेळी त्या राणेंसाठी ढाल बनल्या. प्रसार माध्यमांना दिलेल्या प्रत्येक मुलाखतीत त्यांनी राणेंची बाजू लावून धरली आहे. त्यांचं म्हणणं पटवून द्यायचा प्रयत्न केला. narayan rane यांचा स्वभाव काहीसा रागीट, स्पष्टवक्ता असला तरी नीलम मात्र कायमच समजूतदारीची भूमिका घेताना दिसल्या. बाळासाहेब ठाकरे हे माझ्यासाठी, आमच्या कुटुंबासाठी कायमच दैवत आहेत असं त्या म्हणतात.
रंगशारदेमध्ये झालेल्या भाषणात narayan rane यांनी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेबद्दल देखील आपण त्यांना विचारलं असल्याचं एका मुलाखतीत त्या सांगतात. आपल्या जिजाई महिला संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कोकणामध्ये आणि मुंबईमध्ये महिला आघाडीची मोठी मोट बांधली आहे. narayan rane यांच्या प्रत्येक प्रचारात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. narayan rane यांच्यासाठी सभा घेणं असेल, कॉर्नर सभा घेणं असेल, मतदारांपर्यंत पोहोचणं असेल, हे सगळं त्या नेहमीच करतात. राजकारणासोबतच व्यवसायातही नीलम यांचा वावर आहे. राजकारणात वावरत असताना येणारा प्रत्येक दिवस हा आपलाच असेल असं नाही, त्यामुळे उद्याचा दिवस नक्कीच आजच्यापेक्षा बेटर असेल हा विश्वास मी कायमच राणे साहेबांना देत आलीये असं त्या एका मुलाखतीत सांगतात. थोडक्यात narayan rane यांच्या 45 वर्षाच्या राजकीय प्रवासात आजवर त्यांच्या आयुष्यात आलेल्या अनेक नाट्यमय प्रसंगात त्यांना खंबीरपणे साथ देत, त्यांना उभं करत त्यांच्यासाठी ढाल बनणाऱ्या नीलम राणे या खऱ्या अर्थानं राणे यांच्या अर्धांगिनी आहेत असंच म्हणावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आणखी महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याच्या कारभारणीची गोष्ट तुम्हाला या सिरीजमध्ये बघायला आवडेल ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.